नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या विशेष चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठा अंतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो. आता आपण शेवटच्या म्हणजे पार्ट सी राज्यांकडे वळत आहोत. हे असे एकमेव प्रदेश होते जे थेट मुख्य आयुक्तांमार्फत केंद्र सरकारद्वारे शासित होते. हा दर्जा अशा राज्यांसाठी राखीव होता जे एकतर अविकसित मानले गेले होते किंवा व्यूहरचनेच्या दृष्टीने म्हणजे स्ट्रॅटेजिकली महत्वाचे होते. त्यांना सामान्यतः तात्पुरती व्यवस्था म्हणून देखील मानले जात होते, जे नंतर पार्ट ए किंवा बी राज्यांमध्ये विलीन केले जाऊ शकतील. पुढील भागांमध्ये प्रत्येक पार्ट सी राज्य आणि त्याच्या निर्मितीमागील कथेचा अधिक जवळून आढावा घेऊ. सखोल संदर्भ समजून घेण्यासाठी सीझन 2चे पहिले तीन भाग ऐका. हे भाग भारताच्या एकीकरणाच्या प्रक्रियेचा आढावा देतात, त्याचबरोबर कायदेशीर साधनांचा आणि काही प्रमुख व्यक्तिमत्वांचा परिचय देतात ज्यांनी हे वास्तवात आणलंय. हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील आमच्या टीमनं लिहिलेल्या संबंधित लेखांवर आधारित आहेत. हे लेख गुगलच्या नोटबुकएलएमच्या मदतीनं ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. संबंधित लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिलेली आहे.
आज आपण एका म्हणायला गेलं तर खूप रंजक आणि तितक्याच गुंतागुंतीच्या ऐतिहासिक घटनेचा मागोवा घेणार आहोत. विषय आहे भोपाळ संस्थानाचं भारतात झालेलं विलिनीकरण. आपल्याकडे यावरचे काही अभ्यासपूर्ण लेख आणि नोंदी आहेत, तर या माहितीच्या आधारे आपण भोपाळच्या विलिनीकरणामागच्या महत्त्वाच्या घटना समजून घेऊ. तत्कालीन नवाबांची भूमिका काय होती आणि त्यावेळची आव्हानं नेमकी काय होती हे बघण्याचा आपला प्रयत्न राहील. भोपाळ म्हणजे मध्य भारतातलं एक महत्त्वाचं संस्थान होतं, हे तर आहेच, आणि त्याची एक स्वतंत्र ओळख होती.
अगदी खरंय. म्हणजे बघा, भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यासोबत एक प्रचंड मोठं आव्हान होतं. शेकडो संस्थानं होती, त्यांना भारतात सामील करून घ्यायचं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर भोपाळचं प्रकरण हे विशेष महत्त्वाचं ठरतं. एकतर तिथले नवाब सर हमीदुल्ला खान हे संस्थानिकांमध्ये खूप म्हणजे खूपच वजनदार व्यक्तिमत्व होतं आणि दुसरं म्हणजे भोपाळची स्वतःची अशी काही वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक आणि सामाजिक परिस्थिती होती. त्यामुळे हो, या विलिनीकरणाची कहाणी खरोखरच अभ्यासण्यासारखी आहे.
चला तर मग सुरुवात करूया भोपाल संस्थानाच्या पार्श्वभूमीपासून. याची स्थापना असं म्हणतात की दोस्त मोहम्मद नावाच्या एका अफगाण साहसी व्यक्तीनं केली, साधारण 1708-9च्या सुमारास. पुढे 1818मध्ये ब्रिटिशांशी करार झाला, त्यामुळे संस्थानाला एक प्रकारचं संरक्षण मिळालं. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे 1844 ते 1926 या काळात, म्हणजे जवळपास 80 वर्ष.
हो, बराच मोठा काळ.
हो, तिथे तीन कर्तबगार बेगमांनी राज्य केलं. त्यांनी कारभार सुधारला, आधुनिक पायाभरणी केली. त्यामुळे काय झालं की नवाब हमीदुल्ला खान 1926मध्ये जेव्हा गादीवर आले तेव्हा त्यांना एक बरंचसं सुस्थापित राज्य मिळालं.
बरोबर.
आणि ते स्वतः म्हणजे प्रिन्सली इंडियामध्ये खूप प्रभावशाली होते. चेंबर ऑफ प्रिन्सेसचे ते दोन वेळा चान्सलर होते, 1931-32 आणि पुन्हा 1947-47. असं म्हणतात की त्यांच्या संस्थानाच्या आकारापेक्षा त्यांचं राजकीय वजन जास्त होतं.
नक्कीच, नक्कीच. आणि भारताच्या स्वातंत्र्याची वेळ जशी जवळ येत होती, तशी नवाब हमीदुल्ला खान यांची भूमिका अत्यंत स्पष्ट आणि स्वतंत्र बाणीची होती. म्हणजे एप्रिल 1947मध्ये कॅबिनेट मिशनसमोर त्यांनी अगदी निसंदिग्धपणे सांगितलं होतं की भारतीय संस्थानांना आपलं अस्तित्व टिकवायचंय, तेही जास्तीत जास्त सार्वभौमत्वासह. आणि ब्रिटिश भारताकडून, म्हणजे भावी भारत सरकारकडून अंतर्गत कारभारात कोणताही हस्तक्षेप त्यांना मान्य नव्हता.
म्हणजे पूर्ण स्वातंत्र्य हवं होतं त्यांना.
एक प्रकारे हो. इतकंच नाही, तर त्यांनी एक कल्पना मांडली होती की ब्रिटिश भारत आणि पाकिस्तान यांच्याबरोबरीने संस्थानांचं मिळून एक तिसरं भारत अस्तित्वात येऊ शकतं. त्यांना केंद्रात एक अतिशय सैल संघराज्य म्हणजे लूज फेडरेशन अपेक्षित होतं. आणि सर्वात कळीचा मुद्दा होता पॅरामाऊंटसीचा.
हां, पॅरामाऊंटसी म्हणजे ब्रिटिशांचे संस्थानांवरील अधिकार.
अगदी. ते विशेष संबंध आणि अधिकार. नवाबांचा ठाम आग्रह होता की हे अधिकार कोणत्याही परिस्थितीत भावी भारतीय सरकारकडे हस्तांतरित होऊ नयेत. म्हणूनच बघा, लॉर्ड माउंटबॅटन यांनी 25 जुलै 1947 रोजी जी संस्थानिकांची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक बोलावली होती, नाही गेले, हजर राहिले नाहीत.
त्याला ते गेलेच नाहीत.
त्यांचा विरोध इतका तीव्र होता की त्या बैठकीबद्दल ते म्हणाले होते, जणू काही आम्हाला ऑयस्टरप्रमाणे वॉलरस आणि कार्पेंटरच्या चहा पार्टीला बोलावले आहे. त्यांचं स्पष्ट मत होतं की भोपाळ हे भारत किंवा पाकिस्तान या दोन्हीपैकी कशाचाच अविभाज्य भाग बनणार नाही, तर दोन्ही देशांशी स्वतंत्र करार करून आपले संबंध प्रस्थापित करेल.
अच्छा, म्हणजे त्यांची भूमिका तर अगदी स्पष्ट होती स्वतंत्र राहण्याची. पण या व्यतिरिक्त भोपाळमध्ये अंतर्गत पातळीवरही काही गुंतागुंतीच्या गोष्टी होत्या ना, ज्यामुळे विलिनीकरणाचं आव्हान अधिकच कठीण झालं होतं?
हो, नक्कीच.
उदाहरणार्थ भोपाळ शहरात मुस्लिम लोकसंख्या लक्षणीय होती. विलिनीकरणाच्या प्रक्रियेत या लोकसमूहाला आश्वासित करणं, त्यांचा विश्वास जिंकणं गरजेचं होतं.
बरोबर, हा एक महत्त्वाचा सामाजिक पैलू होता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे संस्थानाचं जे सैन्य होतं त्यात बहुसंख्य सैनिक मुस्लिम होते आणि त्यातले बरेच जण तर पाकिस्तानामधनं आलेले होते असंही म्हणतात.
हो, त्यामुळे स्वातंत्र्यानंतर या सैनिकांची बरखास्ती आणि पुनर्रचना हा एक खूप नाजूक प्रश्न होता. तो खूप काळजीपूर्वक हाताळायला हवा होता.
तिसरा मुद्दा म्हणजे प्रशासकीय सेवा. विशेषतः पोलीस दलात मुस्लिमांचं प्रमाण खूप जास्त होतं. म्हणजे मग प्रशासकीय पातळीवर मोठे फेरबदल आणि समायोजन करणं आवश्यक होतं.
हो.
आणि ह्या सगळ्या अंतर्गत बाबी त्या थेट विलिनीकरणाच्या मोठ्या राजकीय आणि प्रशासकीय आव्हानाशी जोडलेल्या होत्या. यासोबतच भोपाळच्या भौगोलिक स्थानाकडेही दुर्लक्ष करून चालणार नव्हतं.
ते मध्यभागी होतं अगदी.
अगदी. भोपाळ हे जरी महत्त्वाचं संस्थान असलं तरी ते चारही बाजूंनी तत्कालीन मराठा संस्थानांनी वेढलेलं होतं. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे ते भारताच्या मुख्य दळणवळण मार्गांच्या अगदी केंद्रस्थानी होतं. रेल्वे आणि रस्ते वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत मोक्याचं ठिकाण.
त्यामुळे त्याचं सामरिक महत्त्व खूप जास्त होतं.
हो, या सगळ्या कारणांमुळे, म्हणजे नवाबांची भूमिका, अंतर्गत सामाजिक आणि प्रशासकीय रचना आणि ते मोक्याचं भौगोलिक स्थान, या सगळ्यामुळे भोपाळचं विलिनीकरण हे अत्यंत संवेदनशील आणि नव्या भारत सरकारसाठी अतिशय महत्त्वाचं प्रकरण बनलं होतं.
म्हणूनच मग ही प्रक्रिया अपेक्षेप्रमाणेच बरीच लांबली आणि गुंतागुंतीची ठरली. सरदार पटेलांचे निकटचे सहकारी आणि संस्थानं विलीन करण्याच्या कामातले मुख्य सूत्रधार VP Menon त्यांना अनेकदा भोपाळला जावं लागलं वाटाघाटींसाठी.
मेनन यांची भूमिका यात खूप मोठी होती.
आणि नवाब हमीदुल्ला खान यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की ते तपशिलांचे प्रचंड आग्रही होते.
म्हणजे चर्चेतला प्रत्येक मुद्दा, प्रत्येक तात्पुरता निष्कर्ष लिहून त्यावर त्यांची सही घ्यावी लागत असे. म्हणजे खूप काटेकोर होते ते याबाबतीत.
हो. या सगळ्यात लॉर्ड माउंटबॅटन यांची नवाब हमीदुल्ला खान यांच्याशी असलेली जी जुनी वैयक्तिक मैत्री होती ती उपयोगी पडली असं मानलं जातं.
हो, त्या मैत्रीमुळे कदाचित थोडं सोपं झालं असेल नवाबांना वळवणं.
याच मैत्रीमुळे अखेरीस नवाबांना भारतात सामील होण्याच्या निर्णयापर्यंत आणण्यात मदत झाली असं म्हणतात. सुरुवातीला जेव्हा बहुतेक संस्थानिकांनी भारतात सामील व्हायचा निर्णय घेतला तेव्हा नवाबांनी एक पर्याय विचारला होता म्हणे की विलिनीकरण न करता फक्त स्टँडस्टील करार करता येईल का?
स्टँड स्टील करार म्हणजे फक्त आहे ती परिस्थिती तात्पुरती कायम ठेवायची.
हो, राजकीय विलिनीकरण नाही, फक्त टपाल, दळणवळण, व्यापार अशा काही सध्याच्या व्यवस्था तात्पुरत्या चालू ठेवायचा करार.
पण मग ते शक्य नव्हतं त्यावेळी. आणि मग भारतात सामील होण्याच्या करारावर सही झाल्यानंतरही सुरुवातीला काही काळ भोपाळचं स्वतंत्र अस्तित्व आणि नवाबांची सत्ता कायम ठेवण्यात आली होती. पण परिस्थिती खूप झपाट्याने बदलत होती.
हो, राज्यात आंदोलनं सुरू झाली होती ना?
बरोबर. लवकरच राज्यात जबाबदार सरकार स्थापन करण्यासाठी आणि भोपाळचं मध्य भारतात विलिनीकरण करण्यासाठी मोठं जनआंदोलन सुरू झालं. लोकांचा दबाव वाढत होता. अखेरीस जानेवारी 1949मध्ये नवाबांनी स्वतः सरदार पटेलांना पत्र लिहून सल्ला विचारला. यानंतर VP Menon यांनी पुन्हा भोपाळला भेट दिली आणि यावेळी त्यांनी नवाबांना अतिशय स्पष्टपणे सांगितलं की भोपाळ आता स्वतंत्र राज्य म्हणून राहू शकत नाही.
भोपाळची भौगोलिक, वांशिक आणि सांस्कृतिक जवळीक ही माळवा प्रदेशाशी आहे, म्हणजे मध्य भारताशी. त्यामुळे त्याचं मध्य भारतात विलिनीकरण होणंच योग्य आहे.
म्हणजे मेनन यांनी अगदी स्पष्ट भूमिका मांडली.
हो, आणि त्यांनी एक व्यवहार्य मार्ग सुचवला की सध्याच्या मंत्रालयाने राजीनामा द्यावा आणि नवाबांनी काही काळासाठी हंगामी कारभार स्वतःच्या हाती घ्यावा. असंही म्हणतात की या वाटाघाटीदरम्यान एका क्षणी नवाबांनी निराश होऊन पदत्याग करण्याचाही विचार केला होता.
बापरे! पण अखेरीस ते मेनन यांनी सुचवलेल्या तात्पुरत्या व्यवस्थेवर सहमत झाले.
हे खरंच एक मोठं वळण होतं. म्हणजे अंतर्गत जनआंदोलनाचा दबाव आणि व्ही. पी. मेनन यांची स्पष्ट भूमिका यामुळे नवाबांना थोडी नरमाईची भूमिका घ्यावी लागली असं दिसतंय.
बरोबर. त्यांना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं होतं. त्यानुसार एक निवेदन जारी करण्यात आलं. त्यात म्हटलं होतं की नवाब तात्पुरता कारभार पाहतील आणि विलिनीकरणासाठी किंवा विरोधातली सर्व आंदोलने थांबवण्यात येतील. मंत्रालयाने राजीनामाही दिला.
पण इथेही नवाबांनी एक अट घातली होती ना?
हो, त्यांची अट होती की जोपर्यंत बडोदा, कोल्हापूर, त्रावणकोर, कोचीन यांसारख्या इतर महत्त्वाच्या आणि मोठ्या संस्थानांचं भवितव्य निश्चित होत नाही, तोपर्यंत भोपाळच्या विलिनीकरणाची औद्योगिक घोषणा करू नये. अच्छा.
केंद्र सरकारने मग नवाबांची ही अट आणि भोपाळमधील स्थानिक परिस्थिती, विशेषतः मुस्लिम लोकसंख्येला आश्वासित करण्याची गरज लक्षात घेऊन एक निर्णय घेतला. भोपाळचं तात्काळ मध्य भारतात विलिनीकरण करण्याचा निर्णय त्यांनी पुढे ढकलला.
म्हणजे लगेच विलीन नाही केलं?
नाही, त्याऐवजी एक संक्रमणकालीन व्यवस्था निवडली गेली. भोपाळ राज्याचा कारभार थेट चीफ कमिशनर प्रांत म्हणून चालवला जाईल.
चीफ कमिशनर प्रांत म्हणजे त्याचा कारभार थेट केंद्रातून चालणार.
अगदी, दिल्लीहून नेमलेल्या एका मुख्य आयुक्तामार्फत, तिथल्या निवडलेल्या सरकारशिवाय. यामुळे केंद्राला थेट नियंत्रण मिळालं आणि परिस्थिती स्थिर करण्यासाठी थोडा वेळ मिळाला.
बरं, आता आपण त्या अंतिम कराराकडे येऊया, जो 30 एप्रिल 1949 रोजी झाला, नवाब आणि भारत सरकार यांच्यात. या विलिनीकरण कराराचे महत्वाचे अटी आणि तपशील काय होते?
सगळ्यात मुख्य अट अर्थातच ही होती की नवाबांनी भोपाळ संस्थानाच्या शासनाचे संपूर्ण आणि विशेष अधिकार, म्हणजे कायदे करण्याचा हक्क आणि सत्ता, हे सगळं भारत सरकारला कायमस्वरूपी सोपवलं आणि या बदल्यात त्यांना खाजगी तनखा मिळाला.
हो, नवाबांना वार्षिक 11 लाख रुपयांचा खाजगी तनखा म्हणजे प्रिव्ही पर्स मंजूर करण्यात आला. यातला 1 लाख रुपये त्यांची मोठी मुलगी, जी वारसदार होती, तिच्यासाठी राखीव ठेवण्यात आला होता.
11 लाख? ही रक्कम त्याकाळी खूप मोठी असणार.
हो, आणि हे ठरवताना एक विशेष गोष्ट नमूद करण्यासारखी आहे. त्या काळी 10 लाख रुपयांपेक्षा जास्त तनखा असलेली फक्त 11 प्रकरणं होती. भोपाळ त्यापैकी एक होतं.
ही रक्कम तदर्थ पद्धतीनं, म्हणजे केवळ भोपाळच्या विशिष्ट परिस्थितीनुसार ठरवण्यात आली होती.
अच्छा.
आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भोपाळचा तनखा ठरवताना हैदराबाद आणि पतियाळा यांसारख्या काही इतर संस्थानांप्रमाणेच तिथल्या जबाबदार मंत्रालयाशी किंवा लोकप्रिय नेत्यांशी सल्लामसलत केली गेली नव्हती, जी पद्धत इतर अनेक संस्थानांच्या बाबतीत वापरली गेली होती.
म्हणजे हा निर्णय पूर्णपणे नवाब आणि केंद्र सरकार यांच्यात झाला. एक प्रकारे हो. या करारात नवाबांच्या वारसांना वार्षिक 9 लाख रुपये तनखा मिळण्याची हमी देण्यात आली होती आणि याला कोणतीही कालमर्यादा नव्हती. या व्यतिरिक्त भोपाळ राज्य रेल्वेतील त्यांच्या गुंतवणुकीतून त्यांना वार्षिक 5.55 हजार रुपये उत्पन्न मिळत राहील असं आश्वासनही करारात होतं.
बापरे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या बऱ्याच गोष्टी त्यांना मिळाल्या होत्या.
हो, आणि या करारात काही अशा बाबी होत्या ज्या इतर संस्थानांच्या विलिनीकरण करारांपेक्षा वेगळ्या होत्या, खऱ्या अर्थाने अद्वितीय होत्या. उदाहरणार्थ, नवाबांची खाजगी मालमत्ता कोणती आणि राज्याची सार्वजनिक मालमत्ता कोणती याची अंतिम विभागणी करण्यासाठी भारत सरकारने एखादा न्यायिक अधिकारी नेमला नाही.
मग ती विभागणी कशी झाली?
स्वतः नवाबांनीच वाटाघाटी करून ही विभागणी निश्चित केली.
अच्छा, हे खरंच वेगळं आहे.
हो, त्यांच्या आईने त्यांना दिलेल्या काही जहागिरी होत्या, त्याबद्दल सुरुवातीला काही मतभेद होते. पण नंतर सरदार पटेलांच्या अंतिम निर्णयावर अपील केल्यावर त्यांनी त्या जहागिरी सरकारकडे सोपवल्या. करारात हे स्पष्टपणे नमूद केलं होतं की 15 ऑगस्ट 1947 पूर्वी भोपाळचे शासक म्हणून त्यांना जे सर्व वैयक्तिक हक्क, विशेषाधिकार, सवलती आणि सन्मान मिळत होते, ते सर्व त्यांना यापुढेही मिळत राहतील. आणि सर्वात महत्त्वाचा कायदेशीर मुद्दा म्हणजे भोपाळ संस्थानाचा गादीचा वारसा हक्क. तो राज्यात त्यावेळी नुकत्याच लागू झालेल्या भोपाळ वारसा हक्क कायदा 1947, Bhopal Succession Act 1947 नुसार चालेल असं ठरलं.
म्हणजे वारसा हक्कासाठी वेगळा कायदा होता त्यांच्याकडे.
हो, आणि या करारान्वये सुरक्षित केलेले सर्व हक्क आणि विशेष अधिकार त्यांच्या कायदेशीर वारसांनाही लागू राहतील असं स्पष्टपणे ठरवण्यात आलं. ही एक अतिशय महत्त्वाची आणि दूरगामी परिणाम करणारी तरतूद होती.
सुनावणी व्हावी.
अच्छा, कायदेशीर मार्गाने सोडवायचा विचार होता त्यांचा.
हो, पण व्ही.पी. मेनन यांनी याला तीव्र आक्षेप घेतला. त्यांचं म्हणणं होतं की हे राजकीय करार आहेत आणि अशा राजकीय बाबींवर न्यायालयाने निर्णय देणं योग्य नाही.
म्हणजे राजकीय बाबी राजकारणातच सोडवाव्यात, कोर्टात नाही. बरोबर.
तर हा करार झाला आणि मग 1 जून 1949 रोजी भोपाळचा कारभार चीफ कमिशनर प्रांत म्हणून भारत सरकारनं औपचारिकरित्या ताब्यात घेतला. त्यावेळी अशी एक साधारण समज किंवा अपेक्षा व्यक्त केली गेली होती की किमान 5 वर्षानंतर या व्यवस्थेचा आढावा घेतला जाईल.
हो, यामागचा उद्देश हा होता की केंद्रीय प्रशासनाखाली राज्यात शांतता प्रस्थापित व्हावी आणि कारभारात एक प्रकारचं स्थैर्य यावं.
थोडा वेळ मिळावा सगळ्यांना स्थिरावण्यासाठी.
आणि मग पुढे काय झालं?
पुढे जाऊन 1956मध्ये जेव्हा भारतात भाषावार प्रांतरचना झाली, तेव्हा भोपाळ अखेरीस मध्य प्रदेश या नव्या राज्यात विलीन झालं.
आणि राजधानी म्हणलं?
हो, इतकंच नाही तर ते नव्या मध्य प्रदेश राज्याची राजधानी बनलं, जे आजही आहे. या सगळ्या प्रवासावरून एक गोष्ट निश्चितपणे दिसून येते की भोपाळचं विलिनीकरण हे केवळ एका संस्थानाचं भारतात सामील होणं इतकं सोपं प्रकरण नव्हतं. ती एक अत्यंत गुंतागुंतीची प्रक्रिया होती, ज्यात राजकीय आवश्यकता होत्या, भारताचं सामरिक हित होतं.
नवाब हमीदुल्ला खान यांचं वजनदार व्यक्तिमत्व आणि त्यांची भूमिका.
अगदी. भोपाळची विशेष सामाजिक राजकीय परिस्थिती, या सगळ्यांचा समतोल साधण्याचा एक अतिशय विचारपूर्वक केलेला प्रयत्न होता तो.
तर आजच्या या आपल्या चर्चेत आपण भोपाळ संस्थानाच्या भारतात विलीन होण्याच्या प्रवासातील अनेक महत्त्वाचे टप्पे पाहिले. भोपाळचं भारताच्या एकीकरणातील विशेष स्थान, नवाब हमीदुल्ला खान यांचा सुरुवातीचा तो ठाम विरोध आणि नंतर त्यांनी वाटाघाटीतून दाखवलेला समेट. विलिनीकरणादरम्यान समोर आलेली आव्हानं, जसं की तिथली लोकसंख्या, लष्करी आणि प्रशासकीय रचना, आणि शेवटी त्या विलिनीकरण करारातील काही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि अद्वितीय अटी.
बरोबर.
या सगळ्या पैलूंवर आपण शक्य तितका प्रकाश टाकला.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा मांडतो. आपण पाहिलं की नवाब हमीदुल्ला खान यांनी विलिनीकरण करारामध्ये विशेषतः भोपाळ वारसा हक्क कायदा 1947चा आधार घेऊन स्वतःसाठी आणि आपल्या वारसांसाठी वारसा हक्क आणि विशेषाधिकारांबाबत अतिशय विशिष्ट आणि कायदेशीर हमी मिळवल्या होत्या.
हो, अगदी कायदेशीररित्या.
या हमी सर्वसाधारण नव्हत्या, तर त्या खास भोपाळसाठी वाटाघाटीतून निश्चित केल्या गेल्या होत्या. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की भविष्यात जेव्हा भारत सरकारने सर्व संस्थानिकांचे तनखे आणि विशेषाधिकार कायद्याने रद्द केले,
हो, ते इंदिरा गांधींच्या काळात झालं.
अगदी, तेव्हा भोपाळच्या बाबतीत मिळालेल्या या विशिष्ट करारबद्ध आणि कायद्याने संरक्षित केलेल्या हमींकडे कसं पाहिलं गेलं असेल किंवा त्यांचं कायदेशीर आणि नैतिक स्थान काय ठरलं असेल?
खरंच हा एक खूप महत्वाचा प्रश्न आहे.
हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आपल्या आजच्या स्रोतांच्या पलीकडे जाऊन अधिक खोलवर विचार करायला नक्कीच वाव आहे.